माहिती नाही, पवार साहेबांना माहिती, मी माहिती घेऊन सांगतो तुम्हाला.
अहो पण कॉन्ट्रॅक्टर सरळ सांगते तुम्ही काम चालू ठेवा म्हणून सांगतोय मुदत तुमचं नाही.
चालू ठेवा म्हणून सांगितलं नाही.
परवा दिवशी पण मी पद्मावती बागेचं मुदत संपल्यावर काम बंद करा म्हणून सांगितलं, तिथून सुद्धा तुम्ही फोनवर बोलत होता त्याशी की 31 मार्चपर्यंत काम चालू ठेवायचं आहे म्हणून.
नाही नाही,
आणि तुम्हाला एक मिनिट ऐका, या कामाची मुदतवाढ मिळावं म्हणून मागच्या जानेवारीतच आपण ॲप्लिकेशन दिलं आणि कदाचित त्याची मुदतवाढ सुद्धा झाली असेल, तुम्ही बघा.
ठीक आहे, त्याला पण बोलवून घ्या. अहो पण मी पण त्याच्या अगोदरच दिलेलं आहे.
नाही, नाही, पवार साहेबांना माहिती आहे.
काय
झाले असेल
हो, पवार साहेबांना माहिती आहे.
ह्यात सीओ साहेबाला काय माहीत नसतं का? मग
पवार साहेबांना माहिती असतं, माहिती होते.
कसं आहे
पवार साहेबांना माहिती असू द्या हो, पण आता तुम्हाला साहेब म्हणजे सीओ साहेबांनी सांगितल्यानंतर तुम्हाला काम थांबवायचं नाही
मी अर्ज दिलता,
थांबा दुसरं मग काय सांगितलं तुम्हाला थांबवा.
कधी? आत्ता मी काम दुसऱ्यांदा बंद पडले, पद्मावती बागेत एकदा बंद पडले मी काम.
दुसऱ्यांदा का पद्मावती बागेचं काम परत तुम्हीच म्हणला चालू करा, कंपाऊंड वॉल करा, कोण म्हणलं
कंपाऊंड वॉलचा विषय तेवढा संपवा, ते काय सामाजिक विषय आहे, सामाजिक विषय तुम्ही तेवढा संपवा म्हणून सांगितले मी.
कंपाऊंड वॉलच करतो ना, की आपण कंपाऊंड वॉलच करतो ना.
आपण सगळी सूचना दिल्या होत्या ठेकेदारांना, ठेकेदारांना सूचना दिल्या आहेत आपण.
मी तुम्हाला हा
हां, सांगितलं या भागाचा विषयच झाला ना मग आमचा, या भागाचा
कधी आज माझ्यासमोर सांगितलं तुम्ही. हा हा या बागेनं दोन्ही बागेचं पण मी सांगितलेलं आहे.
विषय नाही, दोन्ही बाजू
आणि ह्याच्यावर परत काय मुदत संपली तुम्ही काम करू नका, वर्क ऑर्डर आला तर तुम्ही काम करा.
पर्पज काय म्हणजे मुदत संपली बरोबर आहे. आता आपल्याला कसं आहे, काम लोकांना करून द्यायचं आहे, मुदत संपली काय नसली काय, पण
मी ऑफिशियल
मग कशाला वर्क ऑर्डर करता, करू द्या यांना काम.
काम करायचं नाही.
नाही, ऑफिशियल मुदत घेतल्याशिवाय मी काहीच काम करू नाही.
मुदत संपल्यानंतर सुद्धा करायचं ते म्हणल्या करू द्या
नाही नाही करत नाही, त्याचा विषय नाही.
लोकांना. मग तुम्ही आता वर्षभर काम केलं
कशाला
अहो वर्षभर पावसा पाण्याचं कामच करता येत नव्हतं,
नाही तुम्ही, मग आता पण कोणा पाऊस पडला समजून द्या सोडून काम तुम्ही,
असं असतंय.
ऑफिशियल वर्क ऑर्डरचा मुदतवाढ घेतल्याशिवाय तुम्ही काम चालू करू
असं कुठं आहे काय?
हा ठीक आहे, मला
नका. ऑफिशियल वर्क ऑर्डर मुदतवाढ
आज तुमच्याकडे पण ऑफिशियल नाही तोपर्यंत मिळाले
ऑफिसनं सांगितलं की काय,
बरोबर आहे,
असेल केले असेल तर
बघा
बरोबर आहे. मी माहिती घेऊन तुम्हाला
त्याला ठराव करावा लागते,
ऑफिसनं सांगितलं तर विषयच नाही ना.
संध्याकाळी सांगू तुम्हाला.
प्रशासन लेवलला ठराव करावा लागते.
बरोबर आहे, बरोबर.
ठरावाची प्रत द्या. मी परवा दिवशी माहिती घेतो, तुमचा ठराव नव्हता, 2 दिवसात ठराव होतो काय?
मी ते सांगितलं, मला माहिती नाही
मी अर्ज दिलेला आहे,
आज
त्याच्याबद्दल, पवार साहेबांना
पण मी ठराव
तुम्ही माहिती नाही तर तुम्ही
माहिती आहे.
केला का नाही विषय त्यांचा.
पहिल्यांदा कारवाई करायला पाहिजे या गोष्टीवर.
बरोबर
तुम्हाला सर सुद्धा काय म्हणले, काम थांबवा, त्यांना बोलवून सांगा.
बरोबर.
परवा दिवशी पण नगरपालिका सर मला काय म्हणले, मी नोटीस काढतो त्यांना.
काढली आहे की नोटीस,
नोटीस काढलेली आहे आम्ही, कामं तात्काळ
नोटीस काय त्यांना काय विचारले, माहिती द्या, तपशील द्या,
तपशील द्यायचं लागतंय ना,
नाही, कामं तात्काळ करा म्हणून, कामं
तपशील द्या.
प्रोग्रेस काय नाही मग.
तात्काळ संपवा म्हणून.
तू काम बंद, वर्क ऑर्डर संपले असताना काम का चालू ठेवले?
नाही नाही नाही, वर्क ऑर्डर संपलीच नाही, काम का बंद आहे म्हणून नोटीस आहे. आणि ती वर्क ऑर्डर संपायच्या आधीची आहे.
अहो पण माझी तक्रार आहे की तुम्ही
नाही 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 नाही, यांची नोटीस मला संपायच्या आधीची आहे.
यांचा ते तुमचा विषय, यांनी नोटीस काय दिली आहे? माझ्या तक्रार काय आहे, वर्क ऑर्डर संपले असताना सुद्धा काम करते, तर तुम्ही यांना खुलासा कशाचा मागताय
हा होते, मी बाहेर आहे रे, आज येतो का नाही सांगताय
की तुम्ही काम काय केलंय?
हा पूर्ण विषय आहे, तो पवार साहेबांना माहिती आहे. मी चर्चा घेऊन सांग तुम्हाला माहिती घेऊन त्याच्यावर
नाही रे, सगळे कॉलेज
मग हे जर तुम्ही सीओ साहेबांना सांगत नाही का काय सुद्धा?
माहिती असतं ना. मग पवार साहेब डिटेल माहिती देत असतात ना साहेबांना.
मग साहेब काय म्हणते, कारवाई सांगितले. साहेबांचं त्यावेळेस पण म्हणणं होतं की मी सांगितलं की बाबा त्याची मुदत संपली असेल काम कधी, 15 तारखेला.
पवार साहेबांना
पवार साहेबांना जर विषय माहिती आहे सगळा, मग सीओ साहेबांना माहित नाही का, असंच माझं म्हणणं आहे हो फक्त.
आता डीपी माल थोडी माहिती त्यांचा काय विषय.
मग मग कोणाला जाधव साहेबांशी
तर त्यांना माहीत नाही ना काय म्हणजे ह्यांना
आता डीपी कामाचं त्यांचा
चर्चा करा ना तुम्ही,
त्यांना माहीत.
आपल्या HODला विचारावं लागेल ना मला.
विचारा HODला.
तर आता अर्ज देऊन बी 1.5 महिना झाला, त्यामुळे त्यांना बी लक्षात नसेल.
लक्षात नाही म्हणजे आमच्या वर्षापूर्वीचं काम लक्षात राहते आमच्या.
हे असं तुमचं स्पेशली असं होईल.
असे उडवा उडवी उत्तर जर नगरपालिका अधिकाऱ्यांनी दिले तर तुम्ही काम करा, रिकामं जाईल की मग मोकळं जाईल तुम्हाला सगळं.
तुमचं.
कशाला वर्क ऑर्डर बिल करून टाका काम, घ्या तुमचं बिल टाका आणि काढा पैसे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, pandharpur.